आमच्याकडे मुलांना सर्वात जास्त भाजी डब्यावर देण्यासाठी जर कोणती आवडत असेल तर ती आहे कोबीच्या फ्लावरची भाजी. ही भाजी बनवताना फक्त फुलाचा भाग वापरायचा, देठाचा भाग वापरायचा नाही. इथे मी एक पाव इतका कोबी वापरलेला आहे. आणि चला तर मग ही भाजी मी कशा पद्धतीने बनवते हेच तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फार जास्त तुमचासुद्धा वेळ खर्च न करता अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होणारी ही फ्लावरची भाजी. आता कढईमध्ये आपण एक पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि तेल छान असं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आपण इतरही मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत. आता यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे मी टाकलेले आहे. जिरे कधीही गरम तेलामध्येच टाका, म्हणजे ते फुलून लवकर वर येते. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि चार हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकून घेतलेल्या आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. कांदा छान असा मऊ आणि गोल्डन होऊ द्यायचा आणि नंतरच यामध्ये इतरही मसाले टाकून घ्यायचे. आता यामध्ये अगदी थोडीशी आपण हळद टाकून घेऊया. सकाळच्या वेळी खूप जास्त घाई असते, यामुळे मी कोबी उकडून घेतला आहे गरम पाण्यामध्ये. यामुळे भाजी झटपट बनण्यास मदत होते. जेव्हा मुलांचा डबा बनवण्याची खूप जास्त घाई असते तेव्हा मी कोबी उकडून घेते आणि नंतरच त्याची भाजी बनवते. यामुळे भाजीसुद्धा झटपट तयार होते. आता आपण यामध्ये उकडून घेतलेला कोबी टाकलेला आहे. जर तुम्ही या भाजीमध्ये हिरव्या मिरच्यांचा वापर करणार नसाल तर यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता हा कोबी या मसाल्यांमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची. कोबी गरम पाण्यामध्ये उकळल्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो आणि भाजी झटपट तयार होते. भाजी मसाल्यामध्ये छान अशी मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं. सकाळच्या वेळी खूप जास्त घाई असते, जसं की मुलांसाठी आंघोळीला पाणी गरम करणं, त्यांच्यासाठी नाश्ता बनवणं आणि त्यांचा टिफिनसुद्धा रेडी करणं. सर्व करता करता कोणतं काम कधी करावं हे कळतच नाही. पण संध्याकाळच्या वेळी अशा पद्धतीने तुम्ही कोबी कट करून ठेवला किंवा उकळून ठेवला तर भाजीसुद्धा झटपट तयार होते आणि तुमचा वेळ वाचतो. मुलांना दुसऱ्या दिवशी भाजी कोणती द्यायची आहे हे आधीच ठरवून घ्यायचं. एकदा भाजी फिक्स झाली की दुसऱ्या दिवशी आपल्याला भाजी करण्यासाठी फार जास्त वेळ खर्च होत नाही. तयार झालेली आहे आपली कोबीची भाजी. ही भाजी तुम्हाला छान वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.